नमस्कार मित्रांनो पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्या संदर्भात सर्वात मोठी बातमी आली आहे आणि मित्रांनो याबाबत केंद्र सरकारने ही घोषणा केली आहे मित्रांनो तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला अठरावा हप्ता पाहिजे असेल तर ही महत्वाची अपडेट शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा कारण पी एम किसान योजने संदर्भातील प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती वेळोवेळी मिळत असते तर चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना तीन कामे करून घेण्यास सक्तीचे करण्यात आले आहे आहे बघा या ठिकाणी सांगण्यात किस्त का लाभ प्राप्त करने के लिए ये तीन कामे आवश्यक करे तेव्हा मित्रांनो यामध्ये जे पहिलं काम आहे ते पहा ज्या लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यायला असं सांगण्यात आलं आहे त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं काय काम करायचं आहे ते बघा बँक खात्याला आधार लिंक करणे ज्या लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याला आधार आधार लिंक के लो लो लिंक केलेले नसेल त्यांनी बँकेमध्ये जाऊन लवकरात लवकर करून घ्यायला सांगितलं आहे आणि तिसरी महत्वाची सूचना काय देण्यात आली आहे बघा ज्या लाभार्थ्यांनी अजून पर्यंत लँड सेटिंग केली नसेल अर्थात आपली भूमी अभिलेख नोंद केली नसेल तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन लवकरात लवकर करून घ्या तरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा ये येणारा अठरावा हप्ता मिळेल तर अशा प्रकारे मित्रांनो हे कामे लवकरात लवकर करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात आल्या आहेत तेव्हा मित्रांनो तुमचे यापैकी एखादी काम बाकी असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या तरच तुम्हाला अठराव्या हप्त्यासाठी पात्र ठरवलं जाईल मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद